संपूर्ण कर्जमाफीचा विचार सध्या करताय असं कळतंय. अर्थात 2 लाखापर्यंतची कर्जमाफी करण्यात आली आहे, मात्र त्यावर संपूर्ण कर्जमाफीचा वादा होता अशी टीका भाजपकडून वारंवार केली जाते.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. आता शेतीसाठी 3 ते 4 मीटर रुंद 12 फूट रस्ता मिळणार, शासनाचा महत्त्वाचा आदेश जाहीर. मोठे कृषी अवजारे व शेतीमाल वाहतूक अधिक सोपी होण्यासाठी पाणंद रस्ते खुले होणार. शेतरस्त्याच्या आजूबाजूचा परिसर आणि पर्यायी मार्ग तपासणी करून शेतकऱ्यांना किमान 12 फूट रस्ते मिळणार आहे. खरीपाचे 7,638 कोटी रुपये तर रब्बीचे 9,600 कोटी रुपये वितरित. सध्या नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या आचारसंहिता लागू असल्याकारणाने मदत निधी वाटप थांबली आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांना 19,453 कोटी 64 लाख रुपयांची मदत देण्यात आली आहे. अनेक बाजार समितीमध्ये सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी दर, शेतकरी झाले हतबल. MSPच्या हमी दराने सोयाबीन, मूग आणि उडीदची खरेदी करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. ट्रम्प टॅरिफ नंतरही शेतमालाची निर्यात चढीवर. अमेरिकेव्यतिरिक्त इतर बाजारपेठेमध्ये भारतीय मालाला अधिक पसंती. 9% वाढीची नोंद झाली आहे. यावर्षी भारतातून शेतीमालाच्या चांगल्या प्रकारे निर्यात होत आहे. 5 डिसेंबरला मोर्चासह शाळा बंदचा पवित्रा. TET अन संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करण्याची मागणी. सर्व शिक्षकांना TET परीक्षा पात्रतेची सक्ती केल्याने राज्य शिक्षकाद्वारे या विरोधामध्ये आंदोलन करण्यात येत आहे. ऊस दर आंदोलन पेटले. गावागावामध्ये टायर जाळून साखर कारखान्यांना दिला इशारा. ऊस दराच्या प्रश्नावर राज्यातील सर्व ऊस उत्पादक शेतकरी संघटनाकडून चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. थंडी ओसरली, तापमानामध्ये वाढ. 6 दिवसामध्ये किमान तापमानामध्ये 5 अंशाने झाली वाढ. उकाडा जाणवू लागला. मात्र काही ठिकाणी थंडीमुळे तापमानामध्ये काही सेल्सिअस घट होताना दिसून येत आहे. अतिवृष्टीमुळे द्राक्षबागा फेल गेल्याने कर्जमाफीत फळपिकांचा समावेशकाची मागणी. यावर्षी अतिवृष्टीमुळे खरीप पिकासोबत द्राक्ष पिकांचीही नुकसान झाले आहे. त्यामुळे कर्जमाफी देण्याची होत आहे मागणी. मक्का चाऱ्याला शेतकऱ्यांनी दिली अधिक पसंती. कडबाकुटी मशीनच्या वापरामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि खर्चामध्ये मोठे बचत होत आहे. शेतकरी पशु जनावरांच्या खाद्यचारासाठी मक्याची लागवड करत आहे. खरडलेले शेत पुन्हा कसदार होणार. गाळ माती आणि मुरूम शेतकऱ्यांना मोफत मिळणार. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना शासनाचा मोठा दिलासा. निर्देश कठोर अंमलबजावणी. जमीन दुरुस्तीसाठी आधीच 3 लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. हिवाळ्यात बाजरी शरीराला ऊब देणार. शहरामध्ये किलोला 35 रुपयांचा भाव. गव्हापेक्षा बाजरी महाग झाल्यामुळे हिवाळ्यामध्ये नागरिकांचा बाजरीच्या भाकरीकडे कल वाढला आहे.
वडील पती हयात नाहीत, ई केवायसीमध्ये मिळणार सूट, शासनाचा नवीन अध्यादेश जारी. ज्या बहिणींचे वडील किंवा पती हयात नाही त्यांचे मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोटित महिला असल्यास घटस्फोटीचे प्रमाणपत्र 31 डिसेंबरपूर्वी अंगणवाडी सेविकेकडे जमा करावे. वन्य प्राण्यांचा पिकामध्ये हैदोस, शेतकरी झाले त्रस्त. सध्या रब्बीसाठी गहू, ज्वारी आणि मका पिकाची पेरणी केली आहे, पण वन्य प्राण्यांच्या मुळे नुकसान करत असल्याकारणाने शेतकरी त्रस्त. सोयाबीनची आवक वाढली, दरात चढ उतार कायम. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक वाढली असून शनिवारला सोयाबीनला किमान 3500 रुपयाचा तर जास्तीत जास्त 5050 रुपयांचा दर मिळाला आहे. कृषी यंत्रे, अवजारे खरेदी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6.45 कोटी रुपये झाले जमा. महाडीपीटीद्वारे योजनेच्या शेतकऱ्यांना विविध कृषीविषयक योजनांचा लाभ देण्यात येत आहे. लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज करावा. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, नाहीतर मोर्चा काढणार. शेतकरी राजा ग्रुपच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. निवडणुकीपूर्वी देण्यात आलेले कर्जमाफीचे आश्वासन सरकारने पूर्ण करावे यासाठी शेतकऱ्यांनी केली मागणी. अकोला जिल्ह्यात 8798 शेतकऱ्यांनी डाउनलोड केले महाविस्तार AI app. शेतकऱ्यांना शेतमाल बाजारभाव, हवामान अंदाज तसेच विविध पिकावरील रोग आणि उपाययोजना याची माहिती या महाविस्तार ॲपमध्ये देण्यात येत आहे. बाळंद परिसरात बोंडअळी आल्याने शेतकऱ्याने कापसाच्या उभ्या पिकामध्ये फिरवला रोटावेटर. बोंडअळीच्या प्रादुर्भावामुळे बळीराजा झाला त्रस्त. काही कापूस उत्पादकांनी पीक उपडून फेकले. यावर्षी झालेल्या वातावरणातील बदलामुळे कापसावर बोंडअळी आणि लाल्या रोगाचा प्रादुर्भाव वाढत आहे. अनेक जिल्ह्यात थंड वातावरणामध्ये आता निवडणूक प्रचाराचा वाढला पारा. उमेदवारांच्या पदयात्रेचा सपाटा, घराघरात जाऊन मतदारांशी केला संवाद. सध्या राज्यामध्ये नगरपालिका आणि पंचायतीच्या निवडणुकीचे राजकारण तापले आहे. PM किसानच्या लाभापासून सांगली जिल्ह्यातील तब्बल 35,500 शेतकरी वंचित. आधार लिंकिंग KYC दुर्लक्ष केल्याचा फटका. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 76 कोटी रुपये जमा. लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी ई KYC करण्याचे आवाहन. मदतनिधी ठरला शेतकऱ्यांचा आधार. खात्यावर अपलोडिंग सुरू. सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी नुकसानीचे 64 कोटी रुपये हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळाले. त्यामध्ये वसमत तालुक्यातील शेतकऱ्यांचा सर्वाधिक मदत मिळणार. अतिवृष्टीग्रस्त अकोला जिल्ह्यातील 21,000 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणखी 23 कोटी रुपये मंजूर. गेल्या सप्टेंबरमध्ये पिकांचे प्रचंड नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येत आहे. पिक विमा योजनेतील त्रुटीबाबत शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप. पिक विमा योजनेतील जाचक अटी आणि गंभीर त्रुटीमुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे, कारण पीक विम्याची परतावा काही शेतकऱ्यांना अजूनपर्यंत मिळाली नाही.
अनेक बाजार समितीमध्ये कापसाच्या दरामध्ये थोडीफार वाढ होताना दिसून येत आहे. विविध जिल्ह्यातील बाजार समितीमधील आजचे कापसाचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. नोकरीच्या मागे न लागता 2 एकरात काढले 3.5 ते 4 लाख रुपयांचे उत्पन्न. हिंगोली जिल्ह्यातील एका तरुणाने पारंपरिक शेतीला फाटा देत मिरची आणि कोथिंबीरच्या पिकातून लाख रुपयांचे उत्पन्न मिळविले. योग्य ओलावा आणि वातावरणामुळे शेतकऱ्यांची ज्वारी पेरणीची लगबग सुरू. बैलजोडी आणि तिपिनऐवजी शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरच्या सहाय्याने झटपट पेरणीचे काम उरकून घेत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीनच्या दरात वाढ झाली आहे. विविध बाजार समितीमधील आजचे सोयाबीनचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. eKYC server बंद, नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांची धावपळ सुरू. शेतकऱ्यांमध्ये नाराजी. सर्व्हर सुरळीत करण्यासाठी शेतकऱ्यांची मागणी. भरपाई प्रलंबित अवकाळीची नुकसान भरपाई खात्यात मिळवण्यासाठी eKYC करणे आता बंधनकारक केले आहे. पशुधन घटल्याने मक्याच्या चाऱ्याला फुकटही कोणी शेतातून नेईना, शेतकरी लावत आहे आग. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील उडण गावातील प्रकार. शासनाने चारा खरेदी योजना सुरू करण्याची शेतकऱ्यांनी केली मागणी. आवक मंदावली, भाजीपाल्याचे दर कडाडले. शहरामध्ये 10 ते 20 टक्क्यांनी भाजीपाला महागला. काही भाज्या वगळता बाजारामध्ये सर्वच भाज्या 60 ते 80 रुपये किलो विकत आहे, तर शेवगा 40 रुपये पावाने विकली जात आहे. रबीसाठी सरकारकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात. वाशिम जिल्ह्यातील 1,84,407 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहे. जिल्ह्यातील पात्र तालुक्यांच्या याद्या तुम्ही या ठिकाणी बघू शकता. बांधावरूनच होणार काम टिपटॉप, कारण कृषी अधिकाऱ्यांना मिळणार लॅपटॉप. कार्यालयीन गर्दी टळण्यासाठी पीक पाहणी, अनुदान आणि अर्ज करण्याचे काम त्वरित मार्गी लागणार. टप्प्याटप्प्याने लॅपटॉप कृषी अधिकाऱ्यांना देण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींना eKYC मुदतवाढ शक्य. लाडक्या बहिणींची eKYC करताना येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे eKYCची मुदत वाढवण्यात आली आहे. 31 डिसेंबरपूर्वी eKYC करून घ्यावी. प्रधानमंत्री मातृवंदन योजनेतून मिळवा आर्थिक मदत. गरोदर मातांना या योजनेद्वारे शासनामार्फत 10,000 रुपयांचे अनुदान देण्यात येत आहे. कापूस वेचणीचा प्रश्न गंभीर बनला आहे. सध्या कापूस वेचणीचे काम सुरू झाले असून मात्र कापूस वेचणीसाठी मजुरांना 10 ते 12 रुपये प्रति किलोचा दर देऊन सुद्धा मजूर मिळेना. थंडीची लाट आणि दर घसरल्यामुळे मोसंबी उत्पादक शेतकरी चिंतेत. काळा मंगूचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकऱ्यावर संकट. यावर्षी थंडीमुळे जालना जिल्ह्यातील मोसंबीचे 90% नुकसान झाले आहे. अनेक जिल्ह्यातील मक्यांची आवक वाढली आहे. विविध जिल्ह्यातील बाजार समितीमधील मक्याचे आजचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. खाजगी व्यापाऱ्याकडून अल्प दरामध्ये कापूस खरेदी. ओलावा आणि कापसाच्या दर्जाचे कारण देत खाजगी व्यापारी हमीभावाच्या तुलनेमध्ये अल्प दराने कापसाची खरेदी करत आहे. मारापूर मंडळातील 5101 शेतकऱ्यांना 4 कोटींचा दिलासा. सोलापूर जिल्ह्यातील महसूल मंडळामध्ये 50,000 हेक्टर क्षेत्रावर झाले होते नुकसान. आता शेतकऱ्यांना मिळणार भरपाई.
यंदा 3500 रुपये उसाला पहिला हप्ता मिळवण्याचा केला ठराव. गांदेगाव येथे ऊस परिषद. ऊसतोड न घेण्याचे शेतकऱ्यांना केले आवाहन. ऊसाला योग्य दर मिळावा यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. अनेक बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात मोठी वाढ होताना दिसून येत आहे. विविध बाजार समितीमधील आजचे कांद्याचे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मोसंबीला टनामागे केवळ 15 ते 17 हजार रुपयाचा भाव. व्यापारी येतात, उत्कृष्ट माल घेऊन जातात. सध्या नागपूर जिल्ह्यातील मोसंबीचे दर पडले आहे. मक्याची होणार प्रति हेक्टर 19.5 क्विंटल खरेदी. मका खरेदीसाठी 11 क्विंटलची मर्यादा वाढवून आता 19.5 क्विंटल केल्याने मका उत्पादक शेतकऱ्यांना थोडा दिलासा मिळत आहे. कापूस सोयाबीनचे नुकसान, पण बँका अद्याप सुस्त. रबीत केवळ आतापर्यंत 6% पीक कर्ज वाटप. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करण्याची मागणी होत आहे.